Jalgaon Jamod तालुक्यातील जिल्हा परिषद केंद्रीय मराठी उच्च प्राथमिक शाळा आसलगाव येथे गेल्या बारा वर्षापासून कर्तव्यदक्ष मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत असलेल्या लता भड यांची नुकतीच सेवानिवृत्ती झाली आहे. आपल्या मुख्याध्यापक पदाच्या कार्यकाळात त्यांनी शाळेमध्ये अनेक सुविधा आणि शिक्षणाचा दर्जा उंचावण्याचे कार्य केले आहे. त्यामुळे त्यांच्या सेवानिवृत्तीचे एक चांगली शिक्षिका जाताना सर्वांचे हृदय भरून आले होते. त्या अनुषंगाने स्थानिक ग्रामस्थांनी सत्कार समारंभाचे आयोजन केले होते. त्यासोबत शाळा समिती अध्यक्ष संजय दांडगे यांचा सुद्धा कार्यकाळ पूर्ण झाल्यामुळे त्यांचा शाळ, श्रीफळ व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आलाय. शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष असताना संजय दांडगे यांनी शाळेमध्ये विविध भौतिक सुविधा निर्माण करण्यासाठी मोलाचे योगदान दिल्याने नागरिकांच्या वतीने त्यांचा सन्मान करण्यात आलाय. कार्यक्रमाचे संचालन गोपाळ घाटे व आभार प्रदर्शन प्रमोद इगडे यांनी केले. या प्रसंगी अलका गवई, अरविंद सावळे यांनी आपले मनोगत व्यक्त करून सत्कार मूर्तींचा गौरव केलाय. सदर कार्यक्रमात जळगाव जामोद पंचायत समिती गट शिक्षण अधिकारी वामन पंड, केंद्र प्रमुख महादेव कुवारे, आसलगाव ग्रामपंचायतचे सरपंच विष्णू इंगळे, सुनील गिरी, संजय तायडे, प्रवीण इंगळे यांच्यासह ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, आसलगाव.